नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आपण आज मस्तपैकी मँगो शेक तयार करूया. आंबे घरात आहेत तर काही ना काही थंड पेय बनलंच पाहिजे. नुसते आंबे काही खाल्ले जात नाहीत, त्याच्यामुळे काहीतरी पेय बनवलं तर मोठे पण खातात आणि छोटे पण खातात. तर इथे बघा मी स्वच्छ आंबे धुवून कट करते आणि आपल्याला गार्निशसाठी आंबा पाहिजे तो आपण असा कट करतोय. बघा उभ्या लाईन मारून आपण घेतल्या आहेत, आडव्या लाईन मारून घेतल्या आहेत. ह्याच्यापेक्षा सुद्धा छोटे छोटे क्यूब तुम्ही करू शकता त्याचे. तर गार्निशला आपल्याला बरे पडतात. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरवर फिरवायला पण थोडासा आंबा पाहिजे. आधी आपण गार्निशची तयारी पूर्ण करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी दुसरा आंबा आहे तो मला कट न करता मी असा पूर्ण त्याला सोलून घेतला आहे आणि त्यानंतर त्याला कट केला आहे. पण मी घेतलेला आंबा चांगला आहे, पण तुम्ही असं करू नका, कारण मी दाखवला तसाच कट करा आणि नंतर चमच्याच्या साहाय्याने आतला जो गर आहे तो काढून घ्या. कारण असा उभा आंबा फाडला आणि जर असा कट केला आणि टाकला चांगल्या आंब्यामध्ये समजा, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी कुठचा तरी आंबा तुम्ही टाकून ठेवलात नाही, असं कट केलात नाही, हा जर आतून खराब निघाला तर तो आंबासुद्धा खराब होण्याची शक्यता, कारण कधी कधी किडे पण असतात आतमध्ये. त्याच्यामुळे असं कट करू नका, कारण मला माहिती होतं माझ्या हातातला आंबा चांगला आहे म्हणून मी कट केला. तर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन आंबे असे सोलून कट करून घेतले, ज्यात थोडीशी साखर टाकली, दूध टाकलं आणि वेलची टाकली थोडीशी, आणि मस्तपैकी मिक्सरवर फिरवून घेतलं. आपल्याला मँगो शेक तयार करायचा आहे. त्यानंतर आपण इथे जे मस्तपैकी कटिंग केलं आहे आंब्याचं तुकडे तुकडे करून, तर ते आधी काढून घेऊया. हे चमच्याच्या साहाय्याने काढलात तरी चालेल आणि ह्याच्यात तीन प्रकारे काढलात तरी चालेल. मग वर वरचा आहे तो वरचा लेअर अलगद उचलायचा, म्हणजे छोटं छोटं येतं. मी कसं पूर्ण सालीपर्यंतच उचलले आहेत त्यांना, आणि बाकीचं जे राहील ते मग कॅमेऱ्याच्या मागे जायचं आणि गुपचूप खाऊन टाकायचं. असंच करतात सगळेजणं. नाहीतर आंबा येतो हापूस कोण टाकणार. आता आपल्याला गार् गार्निशसाठी काही ड्रायफ्रूट्स असतील तर टाकायचे, जरा मुलं पण आवडीने खातात ना. तर बघा इथे मी ड्रायफ्रूट्स असे कट करून घेतले, जे माझ्या घरात होते ते असतील तर टाकायचे. आंबा कोणाला नाही आवडत आणि थोडंसं आपण काय काय फ्लेवर देतोय, मग मुलं आवडीनंच खाणार आहेत ते. तर बघा इथे असा आपला मँगो शेक तयार झाला. ग्लासमध्ये मी आईस क्यूब टाकले, मँगो शेक टाकला, थोडासा आईस्क्रीम मुलांना आवडण्यासाठी टाकला, घरात होता शिल्लक, आणि वरून मी असे आंब्याचे तुकडे टाकले आणि त्यानंतर आपण गार्निशसाठी काजू आणि बदाम टाकले आणि मुलांनी पण मस्तपैकी आवडीने खाल्ले.